पहिल्या सीमेमध्ये धुळा उडायला लागला. 10 गाड्या पळतायत. 10 गाड्यामध्ये सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली बिंजोडचा भात. 2 सुटला, ज्या 2 मध्ये कोण 10 गाड्या पळतायत आणि 10 गाड्यात लढत चालू. कोण होतोय फायनलचा मानकरी? वाटचाल गुलालाकडं, कारण इथं फर्स्ट नाही, सेकंड नाही, डायरेक्ट टाप लागतो आणि ब्रेक लावला तर लागत नाही. विंदन सुपर फास्ट गाड्या अतिशय सुंदर. आणि या दुसऱ्या सेमीमध्ये सुद्धा 10 गाड्या आहेत आणि 10 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतो दुसऱ्या गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत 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 आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. 4 सुटला आणि 4 मध्ये सुद्धा 10 तासानं 10 गाड्या पळतात आणि 10 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कुणाच्या नशिबी गुलाल आहे आणि तो गुलाल साधा सुद्धा नाही, हिंद केसरीचा गुलाल आहे. इकडे आड्याला बोलतोय गेल्या वर्षीचा 1 नंबरचा मानकरी आणि पड्याला बोलतोय सावकार. अतिशय पाच सुटला, एक गाडी बाद झाली. इकडे राखीव तासाला गाडी पळते बरं का. ज्या तासात आपण उभा आहे त्या तासाला गाडी पळते. राखीव तासाला उभं राहिलेले नाही तर इकडं गाड्या लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? दोघात लढत चालू आहे आणि लढत सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला. एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला. इकडे आता 9 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सहावा गुलालाचा मानकरी? पड्याल वकील पळतोय, आड्याल लखन पळतोय. लखील आणि वकील बाजी मार. धुळा उडायला लागला. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र कशी गती आहे. नुसती बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर चालक लागतोय बघा. ड्रायव्हरचा चालकपणा. आड्याल चिमण्या पाखऱ्या, पड्याल राजा राजा. अतिशय सुंदर अशी लढत. आड्याल पाखऱ्या आणि चिमण्या, पड्याल राजा राजा. आठ सुटला आणि 8चा रणसंग्राम चालवला. एक बाद झाला, त्यानं दुसऱ्याला बाद केला. लाभ मात्र तिसऱ्याचा केला. त्यात लाभ कोणाचा होतोय? पड्याल बकासूर बोलतोय, आड्याल हरण्या बोलतोय, इकडे आड्याल बादशाह बोलतोय. अतिशय सुंदर अशी लढत आहे. पड्याल बकासूर आणि चिखा अतिशय सुंदर आणि नवव्या सेमीत सुद्धा 11 गाड्या पळतायत बघा. 11 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय हिंद केसरीच्या मैदानातला गुलालाचा मान घरे? अतिशय सुंदर अशी लढत आहे. आड्याला साई आहे, पड्याला भब्या आहे. भब्या की साई, भब्या की साई, भब्या की साई. अतिशय सुंदर. 10 सुटला, ज्या 10 मध्ये 11 गाड्या आहेत आणि 11 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतो दहावा गुलालाचा मानकरी? वाटचाल हिंद केसरीच्या गुलाला खरं. कोण होतो दहावा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आणि बाजी मारली चित्रिया चित्रियानं.